नमस्कार मित्रांनो, मी भूमिपुत्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉन घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील आणि शेतीतील नवनवीन माहिती मिळत जाईल. मी आज तुम्हाला डाळिंब शेतीत अवकाळी पावसामुळे काय दुष्परिणाम होतील आणि त्याच्या उपाययोजना काय करावे हे सांगणार आहे. <coughs> तर सकाळी अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अजूनही दोन दिवस अवकाळी पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळं झाडावर काय रोग होऊ शकतो आणि फळाचे नुकसान होऊ शकते, त्यामुळं काय उपाययोजना करायची सांगणार ते. सकाळी पावसा पाऊस पडल्यामुळे दैवार साचलेला आहे फळांच्या, हे अशा प्रकारे दैवार साचलेला आहे आणि हे दैवार <clears throat> साचल्यामुळे हे पाकळी करपा होऊ शकतो आणि पाकळी करपा थांबवण्यासाठी <clears throat> काय करायचे ते सांगणार आहे. पाकळी करपा होऊ नये यासाठी एमिस्टार आणि कवच हे दोन्ही एकत्र खूप मोठ्या प्रमाणात त्याचा रिझल्ट भेटतो आणि पाकळी करपा होत नाही. तर ॲमिस्टारचं प्रमाण आहे एक मिली आणि कवच प्रमाण आहे एक ग्रॅम. हे दोन्ही मिश्रण जर एकत्र जर घेतले तर ह्याचा रिझल्ट खूप टॉप भेटत आहेत. ते दोन्ही लिटरला एक एक मिलीनी आणि एक ग्रॅमनी वापरायचे आहे. दुसरा आहे फुलगळ थांबण्यासाठी खूप स्ट्रॉंग आहे नेटिवो किंवा कॅप्रिटॉप. हे दोन्ही जरी कोणतेही एक जरी वापरलं तरी फुलगळ थांबू शकते. नेटिवोचं प्रमाण आहे अर्धा ग्रॅमनी आणि कॅप्रिटॉपचं प्रमाण आहे सव्वा ग्रॅमनी लिटर पाण्याला. हे दोन्ही पावडर स्वरूपात आहेत आणि खूप स्ट्रॉंग आहेत, ह्याने फुलगळ थांबते. <coughs> दुसरा आहे फळकूज थांबण्यासाठी काय केले पाहिजे. फळकूज थांबण्यासाठी टेल्ट अर्धा मिली लिटर पाण्याला आणि कुमानियल एक एम एल लिटर पाण्याला त्याचे प्रमाण घ्यायचे आहे. त्याने फळकूज होत नाही. तर अशा प्रकारे झाडावर सेटिंग आहे आणि अवकाळी पावसातही हस्तभार धरलेला होता. अशा प्रकारे सेटिंग झालेले आहे. खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ बी झालेले आहे आणि सेटिंग बी त्याच प्रमाणात झालेले आहे. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे या शेतीचं. <clears throat> तरी साधारण झाडावर दोन कॅरेट पुधवर माल आहे. दोनशे ते अडीचशे पुधवर सेटिंग आहे. झाड खूप मोठे आहे, त्यामुळं सेटिंग अशा प्रकारे दिसत आहे. कळी बी अजून तेवढ्याच प्रमाणात आहे. धन्यवाद.